नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी वारजे परिसरातील एक महत्त्वाची गृहनिर्माण संस्था असलेली रुणवाल मेडोज बिल्डिंग नंबर 1 ते 13 सहकारी गृहरचना संस्था संघ मर्यादित यांच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच यशस्वीपणे पार पडली. या निवडणुकीत एकूण 9 जागांसाठी निवडणूक झाली. यामध्ये एका पॅनलमध्ये पुढील 5 जण बहुमताने निवडून आले असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अध्यक्ष लहू वसंत धुमाळ, सचिव तापकीर साहेबराव गेनुभाऊ, कोषाध्यक्ष गजलकर रवींद्र दीनानाथ, बगाडे संभाजी दिगंबर, गडदे विजय बजरंग यांनी एकत्र येऊन सोसायटीच्या सर्वांगीण विकासासाठी नवे उद्दिष्ट निश्चित केले आहे. फेडरेशनची स्थापना 2009 साली झाली. 2016 साली निवडणूक बिनविरोध पार पडली. तेव्हापासून आजपर्यंत लहू वसंत धुमाळ हे अध्यक्ष होते. त्यांनी मोठ्या जबाबदारीने काम करत सोसायटीच्या विकासासाठी अनेक उपयुक्त उपक्रम राबवले होते. त्यामध्ये गणपत मंदिर उभारणीसारखा सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आला. स्थानिक आमदार, खासदार आणि नगरसेवकांच्या मदतीने सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण, काँक्रिटीकरण करण्यात आले. सोबतच नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून ओपन जिमची उभारणी करण्यात आली. तांत्रिक पातळीवर देखील या कालावधीत अनेक सुधारणा करण्यात आल्या. सोसायटीमध्ये MNGL gas pipeline टाकण्यात आली. जलसंपत्तीच्या व्यवस्थापनासाठी पाण्याच्या मुख्य लाईनचा व्यास वाढवून पाण्याचा गंभीर प्रश्न मार्गी लावण्यात आला. क्लब हाऊसची जीर्ण अवस्था लक्षात घेता त्याची संपूर्ण दुरुस्ती करून तो सभासदांच्या उपयोगासाठी पुन्हा एकदा खुला करण्यात आला. मात्र या सगळ्या सकारात्मक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काही दुर्दैवी घटना घडल्या. सोसायटीतील महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सतत अडथळे निर्माण झाले ते नवीन कार्यकारिणी स्थापना न झाल्यामुळे. वॉचमॅन, सार्वजनिक CCTV कॅमेऱ्यांच्या वायरिंगमध्ये अडथळा, गाड्यांच्या स्टिकर्स वाटपाचा अभाव, स्वच्छतागृहाची उभारणी, गाड्यांचे नुकसान, बागेतील झाडांची कापणी, मेंटेनन्स वर्गणी योग्य वेळेत जमा न होणे यासारख्या घटनांमुळे सोसायटीचे वातावरण थोडे तणावपूर्ण आणि अशांत राहिले. यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिक आणि कुटुंबियांना मानसिक त्रास सहन करावा लागला. या सगळ्या घटनांमुळे सोसायटीच्या एकात्मतेला धक्का बसत होता. म्हणूनच नव्यानं निवडून आलेल्या संचालक मंडळाने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून नवीन सुरुवात करण्याचा निर्णय घेतला आहे. रुणवाल मेडोज संकुलाच्या विकासासाठी आणि एकत्रित वाटचालीसाठी नवीन संचालक मंडळाचा हा दृष्टिकोन निश्चितच प्रेरणादायक आहे. त्यांचा सहभाग, सकारात्मक दृष्टिकोन आणि सहकार्यानं पुढे जाण्याची तयारी सोसायटीच्या उज्ज्वल भविष्यासाठी निश्चितच पायाभूत ठरेल. एकूणच प्रकार परिषद आनंदात पार पडली. महेंद्र गोरे यांनी सगळ्यांचे आभार मानले. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
मी महेंद्र शांताराम गोरे, संचालक म्हणून निवडून आलेलो आहे रुणवाल मेडोज 1 ते 13 फेडरेशन या निवडणुकीत. आज या ठिकाणी आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी आलात, त्याबद्दल तुमचे हार्दिक आभार.
तसंच आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष लहू धुमाळ हे यांची आज अध्यक्षपदी निवड झाली आहे. तसेच तापकीर काका असतील, यांची सचिवपदी निवड झाली आहे. गझलकर काका असतील, हे आज खजिनदार यापदी निवडून आलेले आहेत. आणि तसेच सर्व निवडून आलेले आमचे सदस्य या सर्वांचं मी आज या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.